नमस्कार, आज बनवलंय आवळ्याचं लोणचं. अगदी थोडे मिरची घालून आवळ्याचं लोणचं अगदी छान होतं. आवळा चवेला तुरट असतो म्हणून थोडी मिरची घालायची, त्याचबरोबर काही साहित्य घालायचे म्हणजे आवळ्याचा तुरटपणा नाहीसा होतो. पाव किलो आवळे घेतलेत आणि त्याचबरोबर मिरची, आपल्याला हवी तितकी मिरची घ्यायची, पण कमी तिखट घेतली तर चांगली. लोणचं बनवायला मी कमी तिखट मिरची वापरते. आणि त्याचबरोबर अशा प्रकारे आवळे वाफवायला ठेवायचे की एकमेकांना एकही आवळा चिटकला नाही पाहिजे, कारण शिजल्यानंतर आवळ्यांची साल एकमेकांना चिटकते, त्यामुळे थोडे लांब लांबच ठेवायचे. छान असे उकडून झालेले आहेत. हे बघा, एक उचलून दाखवते. वर्षभर आवळा टिकवण्यासाठी हा चांगला वाफवून घेतलेला गरजेचा असतो. आता त्यामध्ये आपण सर्व मिरची घालून घ्यायची, म्हणजेच पुन्हा परत ही मिरची वाफवायची आहे. पुन्हा वाफवली. अशी प्रोसेस केल्याने आवळा तिखट होत नाही व त्याचा चव उतरत नाही, त्यामुळे मिरची नंतर वाफवायची. बाकीचे आवळे माझ्याकडे उरलेले होते ते सर्व बारीक चिरून घेतले. अगदी बारीक आवळा सुपारी बनवतो ना तशाच प्रकारे चिरून घेतले व बाकीचे आवळे हे जे आहे हे सर्व छान असे बारीक कापून घेतले. आवळा सुपारी घरात सर्वांनाच आवडते, त्यामुळे असे आवळ्याचे बारीक तुकडे केले व आवळा सुपारी बनवून घेते. त्यासाठी मी सात ते आठ मीडियम साईजचे आवळे घेतले व छान असे पातळ चिरून घेतले. मधली बी काढून टाकली व त्यामध्ये बारीक चिरल्यानंतर काळं मीठ घातलं व त्याचबरोबर सेंधव मीठ सुद्धा घातलं. बारीक आणि पातळ चिरलेला आवळा लवकर वाळतो म्हणून मी अगदी पातळ केलेला आहे. आता यामध्ये चवेप्रमाणे सेंधव मीठ घालते. सेंधव मीठ म्हणजे अगदी खाताना सुद्धा साधं मीठ खाऊ नये, त्यामुळे सेंधव मीठ व काळं मीठ वापरलं आणि छान लागतं आवळा सुपारी. आवळा हा पचनशक्तीला स्ट्रॉंग करतो, त्यामुळे मी अशा फोडी अगदी जेवण झाल्यावर चघळण्यासाठी बनवल्यात. अगदी रिकाम्या वेळेत सुद्धा आपण या चघळू शकतो. छान असे सर्व मीठ लावून घेतलं आणि पसरवून एका ताटात बाजूला ठेवून दिले. आवळा आणि मिरची दहा मिनिटात उकडून झाली. आवळा वीस मिनिटं उकडला व मिरची दहा मिनिटं एकत्र असे वीस मिनिटात उकडून झाले. मिरची बऱ्यापैकी छान शिजलेली आहे. वाटल्यास मिरची जास्त तिखट असेल तर बिया थोड्या काढल्या तरी चालेल. लोणचं बनवताना थोडी कमीच तिखट मिरची वापरायची. सर्व मिरची आता काढून घेते व आवळाही छान झालेला आहे, तोही एका बाजूला प्लेटमध्ये काढून घेते. आवळा आणि मिरची बऱ्यापैकी गरम आहे तरीसुद्धा काढून घेते, कारण जेव्हा आपण आवळा सोलतो ना तो गरमच हवा, गरम गरम पटकन सोलला जातो. अशा प्रकारे छान असा आवळा सोलून घ्यायचा. अगदी फोड्या अलगच बाजूला होतात व मधली बी आहे ती सुद्धा आपण बाजूला काढून फेकूया.
सर्व आवळा सोलून झाला. आता हा सर्व आवळ्याच्या फोडी आपण बाजूला ठेवायच्या आणि हा आपल्याला मिरचीचे तुकडे करायचे आहे. मिरचीचे तुकडे जर करताना तुम्ही पूर्ण मिरची अशी उभी चिरली तरी चालेल किंवा एका मिरचीचे दोन किंवा तीन तुकडे केले तरी चालेल. आवळ्याच्या फोडी व मिरचीचे तुकडे करून झालेत. आता हे उन्हामध्ये आपण तीन ते चार तास छान कडक उन्हात वाळवायचे. प्लेटमध्ये सुद्धा आवळा सुपारी कडक वाळवायला ठेवली आहे. सात ते आठ तासामध्ये छान अशी कडक होईल, म्हणजे खायला तयार होईल. आवळा आणि मिरची छान अशा तीन ते चार तासात कोरड्या होतील व अशा कोरड्या झाल्यानंतर लोणचं बनवायला तयार झाल्या. हे बघा, अशा प्रकारे मस्त आवळा सुपारी सुद्धा तयार झाली आहे. बघा, छान अशी जवळनं सुद्धा दाखवते. लोणचं बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण मसाला तयार करून घेऊया. एक जाड बुडाची कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे धणे, दीड चमचा बडीशोप, दीड चमचा मोहरी, छोटा एक चमचा मेथीदाणे हे सर्व जिन्नस छान असे भाजून घ्यायचे. अगदी भाजताना तेल टाकलं नाही तरी चालेल, कोरडेच भाजायचे व प्लेटमध्ये थंड करायचे. पूर्ण थंड झाल्यावरच हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे छान असं बारीक करून घेतले. मी थोडंसं ठोसरच ठेवले. प्रत्येकाला लोणच्याचा मसाला ठोसरच किंवा जाडसरच आवडेल असं नाही, बारीकसुद्धा करू शकतो. एक कप तेल कपने मोजलं तर एक किंवा वजनी मोजलं तर दोनशे ग्राम इतकं तेल घेतलं. तेल कोणतंही रिफाईंड ऑइल घेतलं तरी चालेल. कढईमध्ये घातल्यावर हे तेल अगदी मंद आचेवर कडक करून घ्यायचं व धूर येईल असं जर तेल गरम झालं, अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर गार झाल्यावर एक चमचा मेथीदाणे व एक चमचा काळे तीळ घालायचे. त्याचबरोबर हे सर्व छान असं हलवून घ्यायचं. हलवून झाल्यावर दोन मिनिटांनंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक चमचा लाल तिखट, जास्त तिखट नसलेलं हे लाल तिखट आहे, चवीप्रमाणे मीठ व दोन चिमूट हिंग घालून हा सर्व मसाला छान एकत्र हलवून घ्यायचा. पुन्हा परत आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटलेले मसाले तेलाच्या मसाल्यात घालून घ्यायचे.
कोरडे सर्व.
आवळा आणि मिरची हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. चमच्यानेच बहुतेक मिक्स करायचं. अगदी तीन ते चार तास असंच एकत्र कढईत तसंच ठेवणार. अगदी थंड झालं की ते एकदा चाखून बघितलं, थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी वरून मीठ टाकलं. वरून मीठ घातल्यानंतर पुन्हा परत एकदा छान असं दोन एक मिनटं हलवून घेतलं व पाच ते सहा तास असंच मुरवत ठेवलं कढईमध्ये आणि मग छान बरणीत भरून घेतलं. झालं मग आवळ्याचं लोणचं तयार.